नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दिवसेंदिवस कांदा बाजार कमी होत आहे आणि ते आपल्या शेतकऱ्याच्या चुकीमुळे. तर शेतकरी मित्रांनो, नवीन कांदा तुम्ही बाजारामध्ये आणताय, ते कच्चा माल जो बाजारामध्ये आणताय त्यामुळे बाजारभाव पडलेला आहे व इतर कांद्याचं पण नुकसान आपल्या या नवीन कांद्यामुळे होत आहे. तर शेतकऱ्यांना विनंती आहे, आपण मार्केटमध्ये गर्दी करू नका. जेवढी गर्दी कमी कराल तेवढा मार्केट टिकून राहील. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कालच्यापेक्षा आवक आज थोडी घटलेली आहे. आज 205 गाड्याची आवक आहे. या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते आपण बघणार आहे. तर तुम्ही नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भरपूर शेतकरी व्हिडिओ बघत असतात पण तो चॅनलला सबस्क्राईब करत नाही. आणि परत एकदा मी उद्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमधून लाईव्ह येणार आहे. ज्या शेतकऱ्यांना लाईव्ह लिलाव बघायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव बघूया. तर नवीन कांदा 1-2 वक्कल 3000 ते 3100 रुपयेपर्यंत गेलेला आहे. तर मोठा कांदा 2400 ते 2700 रुपयेपर्यंत गेलेला आहे. मीडियम कांदा 1800 ते 2000 आणि गोल्टा गोल्टी जो आहे 1500 ते 1800 रुपये आज बाजारभाव आहे. कालच्यापेक्षा 100 रुपयाने परत एकदा आज घसरण पाहायला भेटलेली आहे. तर जुना कांदा 1-2 वक्कल 4000 ते 4100 रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि मोठा कांदा 3500 ते 3800 रुपयेपर्यंत आणि मीडियम कांदा 2800 ते 3000 रुपयेपर्यंत आहे आणि गोल्टा गोल्टी जो आहे 2500 ते 2800 रुपयेपर्यंत आहे. तर कालच्यापेक्षा जुन्या कांद्यामध्ये 100 ते 200 रुपयांनी घसरण पाहायला भेटलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, उद्या मी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमधून लाईव्ह येणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांना लाईव्ह व्हिडिओ बघायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला तर विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, कांदा अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.